तर ह्या ठिकाणी वेल आहे, पाहू शकता. आणि त्या दिवशी मी इथून कर्टूले नेले होते. नाही कर्टूले इथं पण हो का सगळे खराबच होऊन गेलेत. हो का केवढ्याला कर्टूले आहेत, पण ह्याला सुद्धा कुठं बुटं डाग आहे हे दिसायला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी पण मस्त आहे. तर मंडळी आत्ता साडेचार वाजलेत आणि मी आता घरून शेतामध्ये आलो आहे. तुम्हाला माझ्या पाठीमागं दिसतच असेल शेत वगैरे, आभाळ बिबाळ आलेलं. तर शेतामध्ये येण्याचं खास कारण काय नव्हतं, म्हणजे एक कार्यक्रम होता छोटासा आसरायचा. इथं म्हणजे सवासणी ठेवलेल्या होत्या गावामध्ये, त्यांनाच घेऊन मी इथं शेतामध्ये आलो आहे. सोबत आईला पण आणलं आहे. आणि इथं आल्यानंतर त्यांचा तिकडं कार्यक्रम चालू आहे आकड्यावर. तोपर्यंत म्हणलं चला आपण आपला एक व्हिडिओ शूट करूया. तर दररोज नेमकं काय शूट करावं, कोणता व्हिडिओ बनवावं, काय नाही, हे सारखा गोंधळ असते दिमागामध्ये. त्याच्यामुळं आज मी तुम्हाला पूर्ण शेत, सोयाबीन वगैरे सर्व काही शेतातलं दाखवणार आहे. आणि सोबतच करटुल्याचा वेल, त्याला लागलेले करटुले, सर्व काही डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हाईप नक्की करा. तर चला आपला थोडा वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे आहे कडूळ पेरले, हे गाईसाठी पेरले. जरशा गाई मी तुम्हाला दाखवलेल्याच आहेत. ह्याच्यामध्ये कडूळ कमी आणि दुधानी जास्त आली आहे, तुम्ही पाहू शकता. हे कडूळ गाईसाठी हिरवा चारा म्हणून पेरलेलं होतं, पण ह्याच्यात भयानक दुधा दुधानी आली आहे. आणि ह्याच्यात काही खुरपून वगैरे काही घ्यायचं नाही, दुधानी पण कडुळासोबत कापून टाकायची, म्हणजे गाई कडुळासोबत दुधानीला पण खाऊन टाकतात. आणि शेळ्या पण आहेत एक दोन, ह्याच्यातली दररोज दुधानी उपटून शेळ्याली पण टाकायला चालू आहे. भयानक दुधानी झाली आहे, कुठून रोप आलंय की काय नाही की काही कळायला मार्ग नाही. तर हे दिसायलेल्या लिंबाच्या झाडाखाली आसरा आहेत, बोर बोर खाली. तर तिथं आता पूजा बिजा केली आहे. आणि हे इकडे शेजाऱ्याचा मूग बिग आहे, नंबर एक मूग आलाय, थोडा पातळ झालाय पण लई ताईट दिसायलाय, हे पाहू शकता. काल चांगला पाऊस पडलाय, त्याच्यामुळं जरा म्हणजे धानामध्ये जीव आलाय पिकामध्ये. आणि आज लोकांनी पण कामं लागलीत पाऊस पडल्यामुळं, कारण सगळे स्टॉप केलं तर शेतकऱ्यांनी खुर खुरपणं, कोळपे बिळपे. पाऊसच नाही पडल्यावर काय खुरपायचं आणि काय. पाऊस जर चांगला पडला तरच खुरपा येतं व्यवस्थित, तण उपटून येतं, नाही तर सगळं तण खुडत आहे म्हणून बंद केलं होतं. तर चला आता आपण हळूहळू जाऊया करटुल्याच्या झाडाकडं. तर इथं या करटुल्याचा वेल दिसायला आहे, पण त्याला लागलेत का नाही की हे बघू शकता, कर्टुल्याला अजून कर्टूले नाहीत लागायला, नुसते फुलं दिसायला लागली. तर हे असले फुलं नाही लागले. चला अजून दुसरा एक वेल आहे तिकडं, इथं एक आहे छोटासा वेल. तर पाहू शकता हे कर्टूले, हो का, हे बघा. पण पाऊस चांगला पडत नसल्यामुळं, कधी कधी पडत असल्यामुळं हे सगळे कर्टूले खराब व्हायला लागलेत. हे पाहू शकता असे किडून गेलेत. आता हे बारीक मिडी आहेत, हे आहेत एक दोन चांगले, पण तेवढे पण काही म्हणजे विशेष नाहीत. तर हो का, हे कर्टूले असे सगळे खराब होऊन गेलेत. हो का, ह्याच्यामध्ये आळ्या वगैरे असतात का नाही मी काही फोडून बघितलं नाही. कर्टुल्याची भाजी अजून एक सुद्धा खाली नाही आम्ही पण. तर हे कसं आहे मंडळी, ह्या जे म्हणजे कर्टुल्याचे जे वेल आहेत हे हे एकदाच पवळीमध्ये टाकून द्यायचे किंवा बांधाच्या साईडने टाकून द्यायचे, मग ते प्रत्येक वेळेस दर पावसाळ्यामध्ये हे वेल ऑटोमॅटिक उगवून निघतात आणि त्याला कर्टूले लागत राहतात. ते काही पुन्हा लावायची गरज नाही किंवा त्याचं कुठून रोप आणायची गरज नाही. आणि कर्टुलं हे आयुर्वेदिक म्हणजे भाजी आहे आणि शरीरासाठी एकदम उत्तम आणि चांगली असते. तर हे पाहू शकता पावसामुळं सगळ्या यालायची नासाडी झाली आहे. बाकी हे इकडं सोयाबीन आपण त्या दिवशी खुरपिलेलं, तुम्हाला तर मी दाखवलेलंच होतं सोयाबीन. सोयाबीन कसं आलंय काय नाही कमेंट करून नक्की सांगा. आता पाऊस आहे तोपर्यंत हे व्यवस्थित चांगलं दिसतंय आणि एकदा पाऊस जर फटकला समजा तर निव्वळ असं सुकून गेल्याने वाटतं हे सोयाबीन. त्याच्यामुळं पावसानं अधूनमधून पडायलाच पाहिजे तरच हे सोयाबीन हाती लागतंय, नाहीतर काही नाही. चला अजून अजून तिकडल्या एक पवळीवर वेल आहे, तिकडं बघवावं लागलेत का नाही ते. आता ह्या मुगातून जावं लागणार आहे. मूग एकच नंबर दिसायला लागलाय. तर ह्या ठिकाणी वेल आहे पाहू शकता. आणि त्या दिवशी मी इथून कर्टूले नेले होते, नाही कर्टूले इथं पण हो का सगळे खराबच होऊन गेलेत. हो का केवढ्याला कर्टूले आहेत, पण ह्याला सुद्धा कुठं कुठं डाग आहे हे दिसायला. हो का, हे असे म्हणजे खराब झालेत. तर बघू कुठं भेटतेत का नाही. हो का, काय उपयोग नाही हे तोडून सुद्धा. एखादं चांगलं भेटलं तर भेटायला लागले. हे आहे थोडं चांगलं, पण ह्याला पण पांढरा शिपट डाग दिसायला लागलाय. तर त्या डागाचं काही नसतंय, चांगलं असलं की घ्यायचं. इथं पण एक दोन दिसायला लागलेत. अहो का इथं तर घोसच आहे आणि हे तिन्हीला तिन्ही चांगलीच आहेत. ह्याच्या भाजीत म्हणजे हरभऱ्याची डाळ टाकायची आणि मग बनवायची, एक नंबर भाजी लागती. आमच्या घरी तर हरभऱ्याची डाळ टाकतात, टाकतात का नाही की मला बघ मला बी काही आठवण आहे, पण शक्यतो हरभऱ्याच्याच डाळीत करते आई भाजी. आणि ज्याला पण लावायचं आहे ना त्यांना काय नाही, हो काय असलं पिकलेलं घ्यायचं, ह्याच्यामध्ये बिया वगैरे असतात, त्या बिया टाकून द्यायच्या बांधाच्या कडीनं, ऑटोमॅटिक उगवत्यात दरवर्षी. तर बाकी हे आखाड्याचा नजारा आहे, पाहू शकता. आभाळ आलंय भरून. आता सवासणींचा मध्ये कार्यक्रम चालू आहे आखाड्यात. या कर्टूले खायला. तर मंडळी तुम्ही बघितलेच असतील कर्टुल्याची रोपं. हो का इथं पण एक वेल आहे. आमच्या इकडं कुठं पण वेल आहेत कर्टुल्याची, तुम्हाला दाखवतो इथला वेल. हो का हे बघा वेल, हो का हे कर्टुलं पण खराब आहे सगळं. असे शेताच्या बांधाच्या कडीवर भरपूर झाड आहेत आमच्या इकडं कर्टुल्याची. पण काय करायचं, एक पण चांगलं नाही. पावसामुळं काय रोग आलाय की काय नाही की ह्याच्यावर काही कळलं नाही. तर चला आखाड्यावर जाऊत आता, बघू काय चालू आहे काय नाही ते. तर मंडळी तुम्ही बघितलं असेल करटुल्याचे वेलं बिलं आणि झाडं कशी येतात काय नाही. यंदा पावसामुळं सगळे कर्टूले म्हणजे खराब होऊन गेलेत. तर आता तुम्हाला एक माझा प्रश्न आहे, खरं खरं सांगायचं, कर्टुल्याची भाजी तुम्हाला आवडते का? आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मला आवडते म्हणून. आता तुम्हाला मी सांगतो, मला कर्टुल्याची भाजी अजिबात आवडत नाही. मी कधीतरी खातोय, कधीतरी केली तर एखादी वेळेस, नाहीतर सहजासहजी मी हे आवडीनं खात नाही, कारण आवडत नाही मला. बाकी याच्यावर काहीही माझी प्रतिक्रिया नाही.
तर आत्ता जवळपास पाच वाजायला आलेतच, त्यामुळं गाईला पाणी बिणी पाजवाय चालू आहे सध्या. तर हे इकडं बघा, हे सोयाबीन मस्त आलंय का?
दाखव सुनंदा बघ. कोणता दिला तुला?
नाही, चांगला आहे मऊ सुद्धा आहे. ते बी छान आहे दोन बायला कुठं वाटतंय.
हेच गोड वाटते आकाला.
तर आतमध्ये चालू आहे कार्यक्रम, चालतंय. आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.